मी काळूराम थोरात, राहणार वडगाव घेणं, आळंदी.
हम्म.
आज तुकाराम महाराजांचा हा जो पालखी रथ पंढरपूरकडे जात आहे, प्रस्थान करीत आहे, त्याच्या सेवा करण्याचा मान आम्हाला दरवर्षी मिळतोय.
हम्म. हम्म.
सालाबादप्रमाणे संसरपासून तर इंदापूरपर्यंत हा तीन दिवसाचा आम्ही रथाची सजावट करतो. त्या त्यामध्ये आमचे मित्र दत्ता शेठ, मी, आमचे आप्पा जगताप, हे सगळी मंडळी आम्ही, आमचे किसन चव्हाण सगळे मिळून आम्ही हा रथ सजवतो.
हम्म.
हा रथ सजवताना इतकं आम्हाला इतकं आम्हाला धन्य वाटतं की स्वर्गातलं सुख मिळतं. हा रथ सजवताना आम्ही गुलाब, अँथोनियम, ऑर्किड, कार्नेशन, लिली अशा सोळा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं वापरतो, जेणेकरून रथाचं रूप, देवाचं रूप अधिक सजलं जाईल याची आम्ही पूर्ण दक्षता घेतो.
हम्म.
निस्वार्थीपणे ही सेवा आम्ही करतो आणि ही सेवा करताना जो आनंद मिळतो तो भूतलावरती कुठंच मिळत नाही आम्हाला, जेवढा या वारीमध्ये मिळतो, ही सेवा करण्यामध्ये मिळतो.
हम्म. किती वर्ष झालं तुम्ही ही सेवा करताय, फुल फुलाची सजावट करताय रथासाठी?
आज आम्ही पाच ते सात वर्ष आज आम्ही पाच ते सात वर्ष आली सेवा करतो.
हा.
देवस्थान आम्हाला सेवा करण्याचा जे योग देतो त्यांचं पण आम्ही धन्यवाद मानतो, कारण त्यांच्यामुळं बी आम्हाला हा योग मिळतोय. हा योग मिळण्यासाठी कितीतरी जण थांबलेत, पण परमेश्वराने आमच्या नशिबी म्हणा पण हा योग आणून दिलाय. आमच्या दत्ता शेठची तर खूप इच्छा असते की प्रत्येक ठिकाणी देवाची सेवा करायची, हे करायचं, ते करायचं, आणि पुरेपूर आम्ही त्या मार्गाने चालतो, निस्वार्थीपणे काम करतो.
हम्म.
तीनशे पासष्ट दिवसातले आम्ही साठ दिवस तर निस्वार्थीपणे सेवा करतो, बाकीचे दिवस पांडुरंग आम्हाला इतकं भरभरून देतो की त्यात काय मागण्यासारखं काहीच नाहीये.